नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज करणार आहोत स्वामींच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठाना. म्हणजे मी अक्कलकोटला, म्हणजे आमची फॅमिली अक्कलकोटला गेलो होतो, तर आम्ही दर्शनासाठी अक्कलकोट आणि काळूबाई. तर तिथून येताना आम्ही फोटो वगैरे आणलेले आहेत आणि मूर्ती पण आणलेली आहे आणि प्रसाद पण आणला होता. तर शिवण्या ॲडमिट असल्यामुळं मी काही पूजा वगैरे काही केली नाही. तर आज फायनली तो दिवस आलेला आहे. आज आपण स्वामींच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठाना करणार आहोत. स्वामींना आपल्या घरी घरी तर आलेलेच आहेत, पण पूर्णपणे आपल्या घरी त्यांना आपण विराजमान करणार आहोत. तर त्याच्यासाठी म्हणजे त्याच पूजेसाठी आपण शिरा बनवणार आहोत. तर आता मी शिरा बनवून घेते आणि त्याच्यानंतर पंचामृत पण बनवायचं आहे. आणि मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पुढं पाहत राहा, कारण की आपण पूर्ण पूजा विधी दाखवणार आहे मी कशी करते. आणि स्वामींना भोळी भक्ती मान्य असते, जशी जमेल तशी मी पूजा करणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
चला आपण आता स्वामींसाठी प्रसाद करत आहोत. तर एक टोप घेतलेला आहे, गॅसवर ठेवला, त्याच्यामध्ये विलायची टाकलेली आहे बारीक करून आणि तूप टाकलेलं आहे. तर ते मिक्स करून घेऊन आपण त्याच्यामध्ये रवा टाकणार आहोत. तर तूप गरम होते आणि मग त्याच्यामध्ये आपण जाड असा रवा टाकलेला आहे. तर रवा आपण मिक्स करून घेऊया आणि मस्त असा लाल भाजीपर्यंत स्लो गॅसवर रवा भाजून घेऊया. तर बघा दही दिसते तुम्हाला, पंचामृतसाठी दही ठेवलेलं आहे एका साईडला. रवा लाल होईपर्यंत आपण मस्त तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. तर असंच अजून थोडा भाजत राहू आणि मग त्याच्यामध्ये आपण साखर टाकून घेऊ. तर आपण साखर टाकलेली आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं, चांगले एकजीव करायचा आणि मग त्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत एक तांब्याभर पाणी. जेवढा रवा आहे तेवढं पाणी टाका. मी तुम्हाला रेसिपी नाही सांगते, प्रसाद मी कसा बनवते ते दाखवते. तर अशा प्रकारे आता रवा शिरा बनत आहे.
प्रसादाचा शिरा बनत आहे. तर आता आपण बनवून घेऊया पूजेसाठी पंचामृत.
तर तुम्हाला तर माहीतच आहे पूजेसाठी आणि अभिषेकसाठी पंचामृत किती महत्त्वाचं आहे. तर आता आपण बनवत आहोत पंचामृत. तर मी टोपमध्ये दूध टाकून घेत आहे. जेवढं पंचामृत पाहिजे पूजेसाठी आपल्याला तेवढं आपण दूध टाकून घेत आहोत. आता दूध घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण दही. तर दही जेवढं दूध घेतलंय तेवढंच दही पण टाकायचं आहे आपल्याला. तर पाहू शकतात मी दही टाकते.
तर मिक्स करायचं, एकजीव करायचं त्याचा. आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. तर जेवढं दही जेवढं दूध आणि तेवढीच साखर टाकायची आहे. तर बघा साखर टाकलेली आहे. आता एकजीव करायचा, मस्त मिक्स करून घ्यायचं पंचामृतला. आणि त्याच्यानंतर टाकायचं आहे त्याच्यामध्ये मध. तर मध कोणतं पण घेऊ शकतात तुम्ही. तर मी आपलं जिथं साहित्य भेटतं म्हणजे पूजेचं, तिथून मी मध आणलेलं आहे, तर ते मध मी टाकते. तर मध टाकून घ्यायचं, एक चमचाभर मध टाकायचं. तर पाहू शकतात मध टाकत आहे मी. मस्त मध टाकून झाल्यानंतर परत एकदा मिक्स करायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आपण तूप टाकणार आहोत. तर तूप बघा आता मी टाकते, एक चमचाभर तूप टाकायचं, ते पण मिक्स करायचं. अशा प्रकारे आपण पंचामृत बनवून घेतलेलं आहे. आणि पंचामृत असंच बनवतात का हे मला सांगा कमेंटमध्ये, मी बनवले. आणि पाहू शकतात शिरा खूप छान प्रकारे झालेला आहे आणि पंचामृत पण तयार झालेला आहे.
तर प्रसाद आणि प्रसादाचा शिरा आणि पूजेसाठी पंचामृत करायचं होतं ते झालेलं आहे. तर आता आपण करणार आहोत पूजा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि परत एकदा सांगते, ज्यांनी कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, खूप खूप सपोर्ट करा तुम्ही. चला व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर पूजेची मी सगळी तयारी, सगळं साहित्य वगैरे काढून ठेवलेलं आहे. तर मी एक एक करून दाखवणारच आहे. तर पाहू शकतात कशी केली पूजेची तयारी. पाट, दिवा, पंचामृत आणि स्वामींना अभिषेक करण्यासाठी तांब्याचा तांब्या, स्वामींना पाणी ठेवायसाठी छोटासा तांब्या आणि वाटी, ही प्लेट अभिषेकसाठी, हे चंदन, खूप सारे पिवळे फूल, वेगवेगळे कलरचे फुलं आहेत, गुलाबाचे फुल आहे, कापूस, प्रसाद, खडीसाखर, परत पाटावर अंथरण्यासाठी लाल वस्त्र, नारळ, धूप, माचीस, कापूर. परत आपण ज्यावेळेस अभिषेक अभिषेक करतो त्यावेळेस ते पाणी ज्यावेळेस हे करतो ते ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी गंगाळी, रांगोळी, कलर. स्वामींना आपल्या हिना अत्तर आवडतं तर हिना अत्तर, स्वामींचे वस्त्र हे आणलेले आहे आपण अक्कलकोटवरून. पंचधातूची मूर्ती, खूप छान अशी निवांत बसलेली स्वामी समर्थांची मूर्ती आहे. तर आज आपण त्यांची प्राणप्रतिष्ठाना करणार आहोत. स्वामींना घालण्यासाठी छोटासा हार,
हे स्वामींचा फोटो, स्वामींची रक्तचंदन माळ, हे घेतलेलं आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, ह्याची पण आज आपण पूजा करणार आहोत. माऊली अगरबत्ती हे घेतलेलं आहे, गुलाबजल हे घेतलेलं आहे, गंगाजल, हे स्टँड. तर प्रसाद झालेला आहे तिकडं. एवढी आपली तयारी झालेली आहे, पाहू शकता.
तर साहित्य तर पाहिलेलं आहे, काय काय घेतलेलं आहे. तर पूजेला आपण सुरुवात करूया. तर मी आता पूजेमध्ये काय बोलणार नाहीये, तर माझी मामाची मुलगी ब्लॉग घेईल आणि मी पूजा वगैरे करणार आहे. आणि तुम्ही पूजा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की मी पूजा करते पण मी व्हिडिओमध्ये नाही बोलणार आहे, मी पूजेमध्ये असणार आहे. तर मी सांगेलच काय काय करते, काय काय नाही, कसं कसं करते मी.
बघा, पूर्ण तयारी केलेली आहे पूजेसाठी. परत पूजेमधून सारखं सारखं उठायची गरज नाही, त्याच्यामुळे आधीच पूजेची सर्व तयारी करून ठेवायची, म्हणजे पूर्ण साहित्य जवळ आणून ठेवायचं, म्हणजे आपल्याला उठबस करायची गरज नाही आणि पूजेमध्ये आपलं लक्ष राहतं. तर आता मी पूजा करणार आहे, शेवटपर्यंत पूजा नक्की बघा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर आता आपण पूजेची त तयारी तर पाहिलेलीच आहे, आता आपण पूजा करायला चालू करूयात. तर सर्वात आधी आपण दिवा लावून घेणार आहोत. तर दिवा लावल्यानंतर त्या दिव्याची आपण पूजा करायची, हळदी कुंकू वगैरे टाकून. तर आता मी दिवा लावून घेते आणि मग त्याची पूजा करते. दिव्याला हळदी कुंकू वाहून दिव्याची पूजा करायची आणि हात जोडून दिव्याला नमस्कार करायचा. तर आपण सगळ्यात आधी ना ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचं थोडंसं, आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अक्षदा टाकायच्या आणि गुलाबाची फुले पाकळ्या आपण टाकून घ्यायच्या, म्हणजे स्वामींना आपण त्याच्यामध्ये बसवणार आहोत अभिषेक करण्यासाठी. तर आपण स्वामींची मूर्ती घेतलेली आहे, पाहू शकतात खूप छान अशी मूर्ती आहे स्वामींची. तर आपण त्या ताटामध्ये स्वामींची मूर्ती ठेवणार आहोत. तर मस्त अशी निवांत बसलेली स्वामींची मूर्ती आहे, पंचधातूची आहे. तर आपण त्याच्यावर आधी गंगाजल टाकत आहोत. तर ज्यावेळेस आपण स्वामींच्या केंद्रातून किंवा अक्कलकोटवरून मूर्ती आणतो तर भरपूर लोकांनी हात वगैरे लावलेले असतात, तर त्याच्यामुळे आधी ती मूर्ती आपण शुद्ध करून घेणार आहोत. तर पाहू शकतात आता मी गंगाजल पण टाकत आहे आणि गुलाबजल पण टाकत आहे.
खरंच खूप छान असा अनुभव आहे माझा. तुम्ही पण स्वामी भक्ती करा. तर आता आपण स्वामींना स्वच्छ पाण्याने अभिषेक करत आहोत. तर आधी स्वामींवर पाणी टाकून घ्यायचं स्वच्छ आणि मग त्याच्यानंतर आपण
तर प्रत्येकाला स्रोत वगैरे म्हणता येत नाहीत, तर आपण फोनवर स्रोत, पुरुष स्रोत आणि स्त्री स्रोत लावून अभिषेक करत आहोत. तर आता मी पंचामृताने अभिषेक करत आहे.
अशा प्रकारे आपण दोन पुरुषसुक्तम आणि स्त्रीसुक्तम हे स्रोत लावून स्वामींच्या मूर्तींचा अभिषेक केलेला आहे. अशा प्रकारे आता आपण स्वामींची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहोत. तर मी पुसून घेते. अशी स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची. म्हणजे स्वामींचं स्नान आणि अभिषेक झालेला आहे. तर स्वामींना हिना अत्तर खूप आवडतं, तर आपण स्वामींना हिना अत्तर लावून घेणार आहोत. तर मूर्ती स्वच्छ धुतल्यानंतर त्यांना पूर्ण अंगाला अत्तर लावून घेणे. तर मी पूर्ण त्यांच्या स्वामींच्या अंगाला अत्तर लावत आहे. तुम्ही मूर्ती घरी आणली म्हणल्यावर तुम्हाला अत्तर ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की स्वामींना अत्तर खूप आवडतं. तर आता आपण पाटावर लाल कलरचं वस्त्र अंथरून घेतलेलं आहे. तर आपण त्याच्यावर तांदळाने स्वास्तिक काढत आहोत. तर तुम्हाला माहीत आहे स्वास्तिक किती शुभ मानलं जातं. तर आपल्या घरी स्वामी आलेले आहेत आणि या शुभ दिवशी स्वास्तिक हे काढलंच पाहिजे. तर बघू शकतात मी स्वास्तिक काढलेलं आहे आणि आता ह्या स्वास्तिकची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला महाराजांना बसवायचं आहे. तर पाहू शकतात अशा प्रकारे मी तांदळाने स्वास्तिक काढलेलं आहे आणि त्याला हळदी कुंकवाने त्याची पूजा करते. तर हळदी कुंकवाने पूजा केल्यानंतर त्या स्वास्तिकवर आपल्याला स्वामी समर्थांची मूर्ती ठेवायची आहे. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती आपण स्वास्तिकवर ठेवत आहोत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर पाहू शकतात आपली स्वामी समर्थांची मूर्ती ठेवलेली आहे. आणि आता आपण त्यांना प्राण, त्या मूर्तीमध्ये प्राण ठेवण्यासाठी आपण एक म्हणजे स्वामींना चाफ्याचं फूल वगैरे, म्हणजे पिवळं फूल, कोणतं पण पिवळं फूल स्वामींना खूप आवडतं. तर आपण गुलाबाची पाकळ्या ठेवून स्वामींची पूजा करत आहोत. तर आता आपल्याला करायची आहे स्वामींची प्राणप्रतिष्ठाना. तर मूर्तीमध्ये आपल्याला देवत्व प्राप्त करायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही मूर्ती आणतात तर त्यावेळेस भरपूर म्हणजे कारागीर त्याला ठोकतात, छन्नीने वगैरे तापवतात, सोन्याची मूर्ती वगैरे असते त्यावेळेस भरपूर विजा वगैरे होतात. तर आपल्याला त्या मूर्तीला देवत्व प्राप्त करायचं आहे. तर एक मी फूल घेतलेलं आहे पिवळं. तर स्वामींच्या डावा हात पाहायचा कोणता आहे आणि डावा साईडला तुम्हाला माहीत आहे हृदय आहे. तर डाव्या साईडला अंगठ्याने ते फूल ठेवून तर आपल्याला हृदयाच्या जवळ फूल आणि अंगठा ठेवून प्राणप्रतिष्ठाना करायची आहे. आपल्याला काही जमत नसलं तर आपल्याला सोप्या आणि साध्या पद्धतीत बोलायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज, मी तुम्हाला घरी आणलेलं आहे आणि तुम्ही माझ्या घरी कायम वास्तव्य करावे. तुमच्यामध्ये मी प्राणप्रतिष्ठाना करत आहे. तुमच्यात प्राण येऊन तुम्ही कायम आमच्या घरी निवास करावा. मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठाना करत आहे. मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठाना करत आहे. मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठाना करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही आमच्या घरी कायमचे वास्तव्यास या. मी तुमची मनोभावे सेवा भक्ती करेल. मी तुमची नित्यसेवा करेल आणि तुम्हाला कोणत्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टी मी कधीच करणार नाही. मी मनोभावे तुमची सेवा करेल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपण स्वामींची प्राणप्रतिष्ठाना केलेली आहे. मूर्तीला दैवत्व प्राप्त करून दिलेलं आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने मी केलेली आहे पूजा. एक फूल घेऊन स्वामींना अत्तर लावून घेणे आणि त्याच्यानंतर स्वामींना अष्टगंध लावून घेणे. तर मी आता अष्टगंध लावत आहे. तर बघू शकता स्वामींना अष्टगंध पण खूप आवडतो आणि अत्तर पण खूप आवडतं. तर अभिषेक झाल्यानंतर स्वामींना अष्टगंध आणि अत्तर लावून घेणे खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे स्वामींना स्वामी प्रसन्न होतात आपल्यावर. आणि मी स्वतःला पण लावत आहे. तर मी स्वामींना आता टोप घालत आहे आणि स्वामींना वस्त्र परिधान करत आहे. तर पाहू शकतात खूप छान प्रकारे छोटासा नाजूकसा टोप स्वामींना लावलेला आहे, घातलेला आहे. तर आता पाहू शकता स्वामींना वस्त्र परिधान करत आहे. खूप अशी सुंदर स्वामींची मूर्ती, तेज खुलून आलेला आहे. तर पाहू शकतात मस्त असे स्वामींना वस्त्र परिधान केलेले आहे. तर स्वामींपुढे आपण तुळशीची पाने ठेवायची, तुळशीची पाने अर्पण करायची स्वामींना आणि मग त्याच्यानंतर दिवा लावायचा. म्हणजे ऑलरेडी आपण दिवा लावलेलाच होता, पण पूजेसाठी पुन्हा एकदा दिवा ठेवायचा आणि मग त्याच्यानंतर खूप सारे पिवळे फूल, वेगवेगळ्या कलरचे फूल स्वामींपुढे अर्पण करायचे. आणि पाहू शकतात मी खूप असे पिवळे फुलं, लाल गुलाबाचे फूल, झेंडू वगैरे स्वामींपुढे ठेवत आहे. आणि स्वामींचं स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक पण मी स्वामींच्या तिथे ठेवून त्याची पूजा करत आहे. आणि ही अक्कलकोटवरून मी रक्तचंदन माळ आणलेली होती, तिची पण पूजा करण्यासाठी मी ठेवलेली आहे पाटावर. त्यांना स्वामींच्या पुस्तकाला आणि रक्तचंदन माळेला अष्टगंध लावत आहे आणि त्याच्यावर फुले वगैरे अर्पण करून त्यांची पण पूजा करून घेत आहे. तर पाहू शकतात आता मी अष्टगंध वगैरे लावल्यानंतर त्यानंतर रक्तचंदन माळ आणि स्वामी चरित्र सारामृताची फुले ठेवून मी पूजा करत आहे. आता आपण पूजा करून घेतलेली आहे.
तर आता आपण ठेवत आहोत स्वामींसाठी एक छोटासा तांब्या आणि त्याच्यावर फुलपात्र आहे. तर ते स्वामींसाठी पाणी ठेवलेलं आहे आपण छोट्याशा ता तामन तांब्याच्या तांब्यामध्ये. आणि त्याच्यानंतर हा पण एक फोटो मी अक्कलकोटमधूनच आणलेला आहे. तर त्या फोटोची पण मी पूजा करून घेते. तर फो फोटोला अष्टगंध लावून फुले वगैरे अर्पण करून फोटोची पूजा करत आहे. स्वामींना हार घालत आहे. तर स्वामींसाठी एकदम छोटासा हार आहे, तर तो मी त्यांना घालत आहे. तर स्वामींपुढे अगरबत्ती लावत आहे. अगरबत्ती ओवाळून घ्यायची. अशक्य शक्य करतील स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ बोलून स्वामींना नमस्कार करायचा. मी नमस्कार करत आहे स्वामींना आणि मनापासून पूजा केलेली आहे. तर स्वामी एक्सेप्ट करणार ती पूजा. आणि मला स्वामींवर खूप म्हणजे खूप विश्वास आहे. तुमचा पण आहे का स्वामींवर विश्वास? हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ कमेंट करा जे पण कोणी स्वामी भक्त असाल तर. तर आता मी स्वामींना धूप लावत आहे. तर स्वामींना अशी भोळी भक्तीच आवडते. तर मी बघा अशी अशा प्रकारे जी पूजा केली तुम्ही पण करू शकतात. आता मी स्वामींपुढे धूप आरती लावलेली आहे आणि धूप ओवाळून घेत आहे. तर पाहू शकतात आपली मनातली इच्छा वगैरे स्वामींपुढे बोलायची आणि धूप आरती ओवाळायची. दोन्ही हात जोडून स्वामींना नमस्कार करायचा. स्वामींपुढे मी आता खडीसाखरेचा प्रसाद ठेवत आहे. एक तुळशीचं पान ठेवलेला शिरा स्वामींना आपण प्रसाद म्हणून ठेवत आहोत. अशा प्रकारे आपण स्वामींची घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने स्वामींची प्राणप्रतिष्ठाना केलेली आहे. स्वामींच्या मूर्तीमध्ये दैवत्व प्राप्त केलेलं आहे. तर पूजा कशी वाटली हे नक्की सांगा. आता मी रक्तचंदन माळ घेऊन स्वामींच्या नामाचा जप करत आहे. अशक्य शक्य करतील स्वामी, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ कसा वाटला, स्वामींची पूजा कशी वाटली, प्राणप्रतिष्ठाना कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यांनी कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.